नमस्कार प्रेक्षकांनो, कथेचे वटवृक्ष या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आणलेल्या कथा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन कथा मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचवू शकेल. आपण आज लग्नाचा वाढदिवस भाग तीन ऐकणार आहोत. सुनील सुनीताला विचारतो, माझ्यासाठी काय गिफ्ट आणलं का? तेव्हा सुनीता म्हणते, हो आहे ना तुमच्यासाठी पण गिफ्ट, दुपारी डॉक्टरकडे गेले होते ना तेव्हाच आणलाय. सुनील म्हणतो, कुठे आहे दाखव मला. तेव्हा सुनीता म्हणते, हो ते गिफ्ट पण माझ्याजवळच राहील, तुम्हाला नाही देणार, त्याच्यासाठी आठ महिने तरी थांबावे लागेल. सुनीता थोडं कोड्यातच बोलत होती. सुनीलला काही समजले नाही. तो तिला म्हणतो, म्हणजे मी नाही समजलो. सुनीलचा हात धरून सुनीता आपल्या पोटावरती ठेवते. यात आहे तुमचं गिफ्ट, मी आई होणार आहे आणि तुम्ही बाबा होणार. सुनील बाप होणार ही बातमी ऐकताच आनंदाने नाचू लागला. सुनीताला उचलून गोल गोल फिरवू लागला. आहो हळू हळू पडेल मी, असं सुनीता त्याला सांगत होती. आपल्या लग्नाच्या वाढदिवशी ही गोड अशी बातमी ऐकून जगातला सर्वात मोठा सरप्राईज त्याला सुनीताकडून मिळालं होतं. त्याला एकदम गहिवरून येत होतं. एखाद्या लहान बाळाला जवळ घ्यावं तसं तो सुनीताला जवळ घेऊन आनंदाश्रू ढाळत होता. सुनीताच्याही डोळ्यात आनंदाने पाणी येत होतं. तिचे डोळे पुसत गालावरून प्रेमाने हात फिरवत सुनील सुनीताला जवळ घेतो. मी खूप खुश आहे आज. खरं तर आज तुला सरप्राईज देण्यासाठी सकाळपासून मी धडपडत होतो. वाटत होतं आयुष्यभर लक्षात राहील असा लग्नाचा वाढदिवस साजरा करणार, पण तुझ्या या अशा सरप्राईजने तर आता आपला लग्नाचा पहिला वाढदिवस एक गोड आठवण बनून काळजात रुजून जाईल. Thanks a lot असं सुनील सुनीताला म्हणू लागला. मग केक केक वगैरे कापून सेलिब्रेशन चालू केलं. रोमॅन्टिक सॉन्ग प्ले करून दोघेही रोमॅन्टिक कपल डान्स करत असतात. डान्स करता करता सुनील सुनीताला एक हात खांद्यावर आणि दुसरा हात कमरेत असं तिच्या डोळ्यात पाहून नजरेने आपलं किती प्रेम आहे तिच्यावर ते व्यक्त करत होता. सुनीताही त्या नजरेत आपले विश्व सुंदर आहे हे पाहत होती. डान्स करून आपल्या नंतर जेवणाची वेळ येते. दोघांसाठी छान असा टेबल सजवलेला. सुनील वेटरला म्हणतो, एक्सक्यूज मी, मी सांगितलेला मेन्यू तयार आहे ना? वेटरला विचारल्यानंतर वेटर म्हणतो, हो साहेब, आमचे मॅनेजर आहेत ना, त्यांनी त्यांना माहिती आहे, मी पाठवतो त्यांना. मॅनेजर, हा सर, तुमचं जेवण तयार आहे, ते येईलच एवढ्यात. एवढं बोलून मॅनेजर निघून जात असतो. पण पटकन तो मागे फिरतो आणि सुनीलला म्हणतो, सर, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि मॅडम तुम्हाला पण हां. मॅनेजर जसा सुनीताकडे वळतो एकटक तिच्याकडे बघतच राहतो. सुनीताही त्या मॅनेजरला बघून एकदम डोळे मोठे करते आणि थोडीशी स्तब्धही होऊन जाते, कारणही तसंच होतं. मनातल्या मनात ती बोलत असते, प्रदीप इथे? प्रदीपला बघून सुनीताला थोडं घाबरायला झालं. एवढी मोठी हॉटेलची ए सी हॉल आणि ए सी हॉलमध्ये तिला घामच फुटला, कारण प्रदीप हा सुनीताचा भूतकाळ होता. प्रदीप आणि सुनीता एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. प्रदीपला सुनीता पहिल्या भेटीतच आवडलेली मुलगी. सलग चार वर्षे तो तिच्यावर प्रेमच करत होता.
काय असतं बघा. सुनीतालाही तो आवडत होता, पण प्रेमासाठी तिने नकार दिला त्याला, कारण ती त्याच्यावर प्रेम करत नव्हती. त्याला नकार दिला होता तिने. करिअरवर फोकस करायचं होतं तिला. ती त्याला काही नाही बोलली होती, पण त्याच्यावर रागवली अथवा चिडलीही नव्हती. फक्त ते तिने नकार दिला होता, कारण तिला तिचं करिअर करायचं होतं. आणि हाच गैरसमज प्रदीपच्या मनात होता, म्हणून तो सतत तिला विचारत असे. प्रदीप तिच्यासाठी वेडा झाला होता. तिच्या टेन्शनमुळे त्याने दोन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्नही केला होता. त्याचा हाच स्वभाव सुनीताला खटकला होता. तिने त्याच्याशी बोलणेही बंद केले होते. कॉलेजमध्ये असताना कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला प्रदीप तिला रस्त्यात अडवले होते आणि तिला धमकी दिली होती, जर तू मला नकार दिला तर तुला मी सोडणार नाही, तुझी जी अवस्था करेल ती तू विचारही करू शकणार नाही. धमकीमध्ये तो बोलला होता की तू फक्त माझी आहेस, मी तुला कोणाचीही होऊ देणारच नाही. प्रदीपच्या ह्या धमकीने सुनीता घाबरलेली होती. चार वर्ष तो तिला त्रासच देत होता. त्याच कारणामुळे सुनीता शिक्षण पूर्ण झाल्यावर कायमस्वरूपी गावी जाण्याचा निर्णय घेते. थोडेसे दिवस तिला हा त्रास झाला, पण जसे जसे दिवस गेले हळूहळू ती त्याला विसरून गेली होती. आणि आज हा असा एवढ्या वर्षांनी समोर आला, ते पण सुनीलसोबत वेळ घालवत असतानाच. तिला खूप भीती वाटत होती, कारण प्रदीप खूप डेंजर होता. त्याने तिला शेवटची धमकी दिली होती आणि प्रदीपचे ते शेवटचे शब्द तिला खूप आठवत होते आणि टोचतही होते. सुनीता सुनील तिला म्हणतो, सुनीता काय झालं? तेव्हा सुनीता म्हणते, काही नाही. जेवण झाले दोघांचे. सुनीलने पहिला घास सुनीताला भरवला. पण सुनीता वेगळ्याच टेन्शनमध्ये आली होती. काय झालंय म्हणून सुनील तिला कंटिन्यू विचारत होता. अशी एकदम शांत का झाली? बरं वाटत नाही का तुला? तेव्हा सुनीता म्हणते, मला ना भूकच नाही हो, कसं तरीच होतंय, आपण निघूया का इथून? सुनीलला माहिती होतं आज ती डॉक्टरकडे जाऊन आली आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये अशा अवस्थेत असं होतंच, म्हणून सुनीलही तिला जास्त आग्रह करत नव्हता. अशा अवस्थेत थोडं त्रासही होतो म्हणून तो काही तिला बोललाच नाही व पटकन जेवण आवरून दोघेही घरी जायला निघतात. जा घरी जाण्याअगोदर सुनीता सुनीलला म्हणते, मी जरा वॉशरूमला जाऊन येते. सुनीता वॉश होण्या फ्रेश होण्यासाठी जाते. वॉशरूममधून ती घाईगडबडीतच बाहेर येते. तिला सुनील कॅश काउंटरजवळ प्रदीपशी बोलताना दिसतो. तिला खूप भीती वाटत असते, प्रदीपने सुनीलला काही सांगितलं का काय म्हणून. तिला ते दृश्य बघून खूपच घाबरायला होत होतं. ती वॉशरूममधून भर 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 चालत सुनीलजवळ येते आणि त्याला घाईगडबडीतच म्हणते, चला चला झालं माझं, चला पटकन झालं. तेव्हा तो म्हणतो, किती पटकन आलीस, बरं चल. प्रदीप सुनीताकडे एक कटाक्ष टाकत, माझं शेवटचं वचन लक्षात आहे ना सर, असं खुणवत बोलत असतो. कोणतं कोणतं शेवटचं वचन? सुनीताला जरा जास्तच टेन्शन आलं आणि ती सुनीलला विचारू लागली. टेन्शनमध्ये ती बोलत होती तेव्हा सुनील म्हणतो, अगं काही नाही, त्यांना मी आपल्या आजच्या दुसऱ्या गुड न्यूजबद्दल सांगितलं, त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी तर मला सांगितलं आहे त्याबद्दल बोलत होतो, तर ते बोलले की आपल्या पहिल्या बाळ बाळाच्या पहिल्या वाढदिवस आपण ह्याच हॉटेलमध्ये करायचा आणि ते आपल्याला पन्नास टक्के डिस्काउंट देणार. हे बोलणं ऐकल्यानंतर सुनीताला सुनीताला जरा बरं वाटलं, कारण प्रदीप इतका डेंजर होता आणि तो नक्कीच काहीतरी सांगेल ह्या भीतीपोटी तिला घाबरायला होत होतं.
आणि तिला पन्नास टक्के डिस्काउंट देणार असं वचन दिलं आहे त्यांनी मला. हो आणि हो बरं का, त्यांनी आजपर्यंत कोणतंही वचन मोडलं नाही असं सुनील सांगत होता सुनीताला. असं तेच सांगत होते. सुनीता त्याची नजर चुकवत, चला ओ पटकन, खूप उशीर होतोय असं म्हणत ती त्या हॉटेलमधनं बाहेर काढण्याचा सुनीलला प्रयत्न करू लागली. तेव्हा सुनील म्हणतो बरं. मग पुन्हा एकदा चला ओ प्रदीप, येतो आम्ही असं सांगत प्रदीपला हात मिळवतो आणि निघा निघतो आणि दोघे घरी यायला निघतात. गाडीत बसल्यावर सुनीता थोडीशी बेचैनच दिसत असते. सुनील तिला सारखा विचारत असतो, तुला बरं वाटत नाही का? आपण ना पहिले डॉक्टरकडे जाऊया आणि मग घरी जाऊया असं सुनीताला तो सुचवू लागतो. तेव्हा सुनीता त्याला म्हणते, काही नाही हो, मला ना काही झालेलं नाही, घरी चला, मी आराम केला की मला बरंच वाटेल. मग सुनीता सुनीलकडे बघते. सुनील म्हणतो बरं तू म्हणशील तसं, पण सुनीता तुला एक सांगू का, आजचा दिवस छान होता ना? सुनीता म्हणते हो, आजचा दिवस खूपच खुश खुश होते, अगदी ठरवलं त्यापेक्षा जास्त छान गेला दिवस आणि आता तुला काळजी घ्यावी लागेल असंही तो तिला सांगू लागतो.